मम्मा दाजी वसकलत आहे.
अय पुरी हिंडू नको तसलं फदाडा फदाडा खाती. लहान लेकरू हातात कुरडा घेऊन खाते हिंडतीस. आता लग्न करायचंय तर स्वयंपाक पाणी शिक जरा. कर बरं स्वयंपाक कर, चहा पाणी भाकरी ते सगळं यायला पाहिजे. ते असं हे खात हिंडल्यावर कसं जमन?
येतोय की मग मला चहा
आणि करून दाखव मला, उरक बरं चहा.
मला मग लग्न करशील का माझ्या दाजीसोबत?
हो मग स्वयंपाक ते आल्यावर चहा पाणी लग्न करीन ना.
मग मी तुझ्यासाठी गरम गरम चहा करते.
हो कर,
केसयुक्त करू का आळायुक्त?
चांगला कर बाई, ते मला माहिती नाही कसला कसला आहे ते. ही ही नको करू. अगं ती कुरडाई तरी लांब ठेव. काय झालं? नीट धरा येत नाही वय. मग कसं स्वयंपाक करायचाय? आणि स्वयंपाक येतून लग्नच करायचंय नुसतं. उतरून ठेव. तिथं काय मी येणार आहे का पुन्हा लग्न झाल्यावर?
मग कशाने उतरू? पकड आहे का?
तसं शिकावं लागतं. कर. काय ही पोरगी, अगं लल्या वंडी पेटन.
मला लग्न करायचंय दाजी सोबत, हाताला चटके तर बसावच लागते ना. तो इथं काय माहिती आज दाजी आलंच नाही. हा बनणार आहे आज. माझी मम्मी बंग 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 खुश झाली पाहिजे. एकच नंबर. लय दुपार लागत. हवा खुश काय काय नाही. <laughs> चहा लय भारी बनणार आहे. हम्म, लागला लागला जाळ लागला. ए गुटक्या तुला चहा प्यायचा का? मी नसते देत. कुठं ठेवू? काय गाड्या पत्ती आ आणखीन टाकते म्हणजे चहा एक नंबर होईल. हम्म. ही साखर काय भरून आणली का काय काय ना बाबा. अरे देवा, नक्की तिने मिक्सर मधून काढून ठेवली असं. लय बारीक आहे बाई साखर ही, कस काय कडे बघते.
अगं लले, शिजला का नाही चहा?
शिजवतोय शिजवतोय.
काय ती चप्पल घातली न काय अन. तास झालं बाय.
हे चुलीचा डाळ तर व्हायना गेला.
आ ती पॅन्ट जळण तिथं चुली जवळ.
हे हवा कमून जाई नाही.
आवाज आहे ना अन काय आहे? नुसती लग्न करायची गडबड झाली तिला.
मला लग्न करायचंय दाजी सोबत.
बघ ना आता चहा कसला करतीस बघते.
बघ ना आता मला लय चहा भारी केलाय.
उकाळा का त्यो?
उकाळा समा ना ना पिरी री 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 उकाळा. ए चिल्लर पार्टी, तुम्हाला प्यायचंय का चहा? प्यायचं का चहा? प्यायचं का चहा? थांब देते तुम्हाला सगळ्यांना देते, मी लय मोठा केलाय. धर बाई चहा, मम्मा तुला केलाय.
बाई लखन आलेत का काय ग ती?
अय्या दाजी आले तय.
हा, त्यांना दे चहा.
अय्या माझ्यासाठीच यायला लागलेत गाय, त्यांना बी माझ्यासोबत लग्न करायचंय गाय. दाजी आले. थांब तू समोर थांब, मला लपू दे. आता मम्मा ह्यो छान छान चहा केलेला मी त्यांनाच देते गाय.
हा दे बाई, दे दे दे.
तुला नाही देणार, त्यांनाच देणार आहे दाजीला. लपू दे मला, थांब.
मामी कुठे आहेत?
हे आहे ती हाय पप्पा नाही तर
मामा बर.
तुमच्यासाठी मी चहा केलाय.
एवढ्या फास्ट काय रे?
मम्मा दाजी वसकलत आहे.
अरे क- म्हणजे अगं हे काय आहे?
चहा
इतकं भारी कस काय आहे? हे म्हणायचं होतं मला.
चहा केलाय चहा.
छान आहे, छान आहे. धर, मामालाच दे थोडासा त्यांना.
उष्ट नको, तुम्ही संपून टाका.
आणखी आहे का थोडासा?
आणखी मी लय मोठा केलाय. तुम्ही आता बाईला बी घेऊन जा, म्हणजे त्या मला पसंत करतात
हा, मग त्यो मग ते तिला ना ग मामाला मामीला पाचतो चहा.
का?
लय भारी झालाय,
तुम्ही द्या मग संपा.
काय काय टाकलं ग बाई?
किती साखर टाकली, पत्ती टाकली.
अगो बाया, तिथं मिठाची भरणी ग दिदू.
लय छान झालाय. आह, धर.
अगं लले, मीठ आहे ना ते.
कुठं चालला दाजी? दाजी कुठं चाललात?
मी गावात चाललोय, मला काम आहे थोडं.
नग दाजी या ना, चहा पिऊन जा दुसरा.
वापस आलो, वापस आलो.
बरं आयाची पोहे का चला.
का- मला काहीच नाही ग, मामाला चाल.
दाजी दाजी थांबा, दाजी.